बैलपोळा सणाच्या दिवशी किरकोळ कारणावरून धोत्रे आणि निमसे अशा दोन गटांमध्ये वाद झाला होता. या वादाचं पर्यावसन नंतर तुफान हाणामारीत झालं असून या प्रकरणात राहुल धोत्रे याला आपला जीव गमवावा लागलाय. बैलपोळा सणाच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास निमसे आणि धोत्रे अशा दोन गटांमध्ये वाद झाला होता. या वादानंतर दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाली असून राहुल धोत्रे यांच्यावर निमसे गटाकडून कोयत्यानं पोटावर वार करण्यात आले होते. तसेच डोक्यावरही लाकडी दांडक्यानं हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यानंतर दुर्दैवानं राहुल धोत्रे यांचा उपचार घेत असताना मृत्यू झाला. या प्रकरणी आकाश धोत्रे यांच्या फिर्यादीवरून भाजपाचा माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि इतर 7 ते 8 साथीदारांवर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. मात्र उपचारादरम्यान राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाल्यानं उद्धव निमसे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. तेव्हापासून उद्धव निमसे हा फरार असून पोलिसांचं 4 पथकं उद्धव निमसे यांच्या शोधासाठी पाठविण्यात आले आहे. दरम्यान गणेश विसर्जनात मिरवणुकीच्या दिवशी भाजपचे संकटमोचन गिरीश महाजन यांनी नांदूर नाका येथे जाऊन धोत्रे कुटुंब यांचं सांत्वन केलं. या भेटीत नेमकं अन्य काही चर्चा झाली का हे गुलदस्त्यात असलं तरीही भाजपच्या माजी नगरसेवकावर दाखल झालेला खुनाचा गुन्हा आणि गिरीश महाजन यांनी घेतलेली धोत्रे कुटुंबियांची भेट यातच सर्व काही आल्याची चर्चा आहे. Disha News, Nashik.